म्हणून मोक्ष मुक्ती मजा लुटूया, भजनी रंगूया, मजा लुटूया, भजनी रंगूया. हरिचा नाम. संत संगाचे सुख इथे पाप, इथे पाप. मी मागे बोलून गेलो मागल्या पाऱ्यामध्ये. प्रवृत्तीमध्ये तुम्ही सांगले आनंद जीवाचा, जीव आनंदाचा संबंध मुळीचा विरळा जाणे. मग त्याच्या सन्मानातून मी वेद विद्येतून सांगितलं तुम्हाला, जेणे हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन. जेणे हा जीवदान दिला तयाचे चिंतन करू, तो जगजीवन नारायण तयाचे गुण गाई. मी वेद विधीतून सांगितलं तुम्हाला. मग दुसऱ्या पाऱ्यामध्ये माझी जशी अपेक्षा होती तशी तुमच्याकडून आलेली नाही. मामा, तुम्ही फार विचारवंत आहात हे मान्य करतो मी. कसं होते की काय नाही, की पहिली चिठ्ठी आहे, कसं होते की काय नाही. आता त्यांनी माझ्यावर बोलले, त्यांनी सांगितले की अनेक विषयाला आले नाहीत. तुम्ही संत महेशाच्या मूर्ती, मी तर अर्पित तो दुबळा करते, महेशाची मूर्ती आहे, तुम्हीच न्याय निवाडा करा. मी विषयाकडे नाही की मूर्ती मंडळ विषयाकडे नाही. ते अध्यात्म विद्या, ब्रह्मविद्या ते बाजूला ठेवली आणि परविद्या आणि वेद विद्येवर चिंतन चालू आहे. वेद विद्या असणारी माझ्या भजनी मंडळाकडे आहे, परविद्या असणारी त्यांच्या भजनी मंडळाकडे आहे. आणि परविद्येमधलं प्रमाण फक्त मला आनंद जीवाचा, जीव आनंदाचा, संबंध मुळीचा हे ऐकायला मिळलंय. त्याच्यानंतर मी असणार जेणे हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, तो जगजीवन नारायण गुणगानी गुण गाईन तयाचे, हे सांगितलंय. मग याच्यानंतर तुम्ही विषयाला ठाम असाल तर जीव कशा प्रकारे तुमचा येतोय, मी त्याच्यामध्ये तुम्हाला एक माझी शंका म्हणून विचारलोय. या देहाला यायचं असल्यावर आपल्याला पाप पुण्य समान करून यावं लागते आणि पाप पुण्य समान केलं तर हा देह प्राप्त होईल, एरवी होत नाही. आता समोरच्या पाऱ्यामध्ये मामाने हे वाक्य सोडवा आणि हे सोडल्यानंतर हा जीव कसा आला, याची देहाची रचना कशी झाली, इथून निर्माण कुठून झाला, मला मान्य नाही. मी वेद विद्येचं सांगतोय, प्युअर परविद्येचा अभ्यास वेगळा असेल, तुम्ही मान्य करणार नाही अशातला भाग नाही. जे वेद विद्येमध्ये लिहिलंय, जे पुराणामध्ये लिहिलंय, जे मोठमोठ्या आता आमच्या साधू संतांनी लिहिलंय, त्याच्यावर आमचा खरोखरपणे विश्वास आहे. आणि त्याच्याच विश्वासाला पात्र होऊन आम्ही जे काही ते बोलतोय की नाही, तुम्ही सांगल्यावर, कारण का बाबा तुम्ही फार माझ्या अगोदरचे आहात आणि विषयाची जुळणूक तुमच्याकडून आली म्हणून बोलतोय बरं. तुमचं काम कसं झालंय बघा, गाव फाडून मुंगी खायचं झालं. पण अशा गोष्टी नाही करायच्या. आता बाबा आपल्याला माहित आहे, त्याने एक विचारानं बोलले, आमच्याकडे एक संदेश आला आणि त्याच्यात एक उतरलं. पेरलं सोयाबीन, निघाला उडीद, काढले मुग म्हणल्यासारखं झालं. तरी राहू द्या, आम्ही कोणतेही ठाम आहोत. समयाला सादर होणारी भजनी मंडळ आहे. सांगा म्हणण्याऐवजी मामा तुमच्याकडून माझी अपेक्षा आहे की हा देह पाप पुण्य करून येतो का अलगद येतो? मग जर पाप पुण्य करून येत नसेल तर रामदास स्वामी काय येडे होते म्हणून काय? देहाचं वर्णन करता आणि सातव्या समासामध्ये तिसऱ्या याला रामदास स्वामींनी सांगितलंय देह निरूपण म्हणून. त्याच्यामध्ये वाचून बघा, तुम्हाला काय आहे ते कळते. आणि मामा, मी अजिबात विषयाच्या बाजूला गेलो नाही, विषयावर ठाम आहे. प्रमाण कमी पडतील, भांडवल सरून जाईल, अशाचा काय भाग नाही. आणि संपलं तर मी काहीच म्हणणार नाही. जो तो त्याच्या बुद्धीचा दोष असतो, बुद्धीचा दोष. म्हणून संत संगाचे सुख. इथे घेणं नाही देणं नाही माप. मामा, तिकून आलाय, कसा आला याच्या म्हणण्यामध्ये काही फायदा नाही बघा. खरंच जीवाचं हित करून घेत असेल तर कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा. मामा, परिस्थिती नावाची शाळा माणसाला योग्य शिक्षण देते. मी अगोदर बोलतोय की परिस्थिती नावाची शाळा माणसाला योग्य शिक्षण देते, मग त्या शाळा कधी येईल काही सांगता येत नाही. खरंच माझ्या असं काय आहे बरं. मला भजनी मंडळातील माणसं आठवले, मायबाप आठवला, देव आठवला. आता माझं कसं याची कारण नव्हती, कारण त्या सहजच हरतील त्रिविध ताप या विषयावर बोलतो मी. त्रिविध तापामध्ये आपण जळताय. म्हणून संतांच्या सानिध्यात राहून त्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये आपलं खरंच या जीवाचं हित आहे. नाम चांगले चांगले माझे कंठी राहो बोले, कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा. इथं दोन्हीकडे उधरलं बरं, दैत्याला उधरले.
परविद्येमध्ये संसार तुटते नाही, अध्यात्मविद्येमध्ये काय तुटते ते सांगा की थोडं.
मग आता परविद्येमध्ये संसार सागर दुस्तर, माया भ्रांती पुर कैसा विसरू मी पैलतार.
मग एका ठिकाणी तिकडे काय म्हणले रामदास स्वामीने? आधी प्रपंच करावा नेटका, परमार्थ करावा विवेका, तूच होय उभय लोका, जेणे तू पावसी. इकडे पंढरपूरला निघाल्यावर घरची सगळी गोळ लावला ते मला. मला अनुभव आला बरं. हे पिकलंय काय म्हणले हो? फळाला आलंय काय म्हणले? मामाने सांगितलं हे फळ आलंय, याला काय लई दिवस झाले नाही, 6-7 महिने झाले. आणि 6-7 महिन्यामधून खरंच त्याच्यामधून अनुभव घेतलाय. संसार नेटका असल्यावर तीर्थयात्रा करायला काही भर नाही. नाही तर म्हणते घरात नाही काही निघाला तोंडवरी करून आळंदीला पंढरपूरला. अशी गती होऊ नये म्हणून ऐका म्हणून आदरणीय बाबाराव धोंडीबा, माधवराव धोंडीबा पाटील जाधव, राहणार चिंचोलीकर यांच्यातर्फे 21 रुपयाची भेट आलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. व तसेच मारुती शंकरराव पाटील, शंकर मारुती बांद्रे, राहणार देवापूरकर यांच्यातर्फे सुद्धा 11 रुपयाची भेट आलेल्या भेटीबद्दल धन्यवाद.
शंकर मारुती बांद्रे.